मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदामध्ये काम करत असताना अनेक चित्रविचित्र अनुभव येत असतात आणि एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की जी गोष्ट आपल्याला फुकटात मिळते किंवा सहज मिळते तिचं बऱ्याचदा आपल्याला महत्त्व नसतं किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना चांगले कमी आणि वाईट अनुभव जास्त येत असतात. म्हणजे आपल्या माध्यमातून एखादी चांगली गोष्ट जर घडली नाव त्याचं नाही, मात्र वाईट गोष्टींची चर्चा करण्यासाठी किंवा तुमच्या चुका काढण्यासाठी लोक अगदी तत्पर असतात. हा आम्हाला गेल्या 4 वर्षातला अनेक वेळा आलेला अनुभव आहे. आणि मग कधी कधी असा प्रश्न करतोय की आपण ज्या लोकांसाठी काम करतोय किंवा तुकाराम महाराज सांगून गेले होते की बुडती ही जन न देखवे डोळा म्हणून हा कळवळा येत असे, आणि म्हणून तुकाराम महाराजांनी या समाजाच्या भल्यासाठी बद्दलचं तत्वज्ञान, ज्ञान, विज्ञान हे तुकाराम महाराजांनी 400 वर्षापूर्वी आम्हाला सांगितलं. मात्र दरवर्षी गावोगाव तुकाराम महाराजांचेच अभंग निरूपणाला घेऊन कीर्तनं होतात. त्याच्यासाठी भुका लावून तुका सांगणारे अनेक महाराज आता गावोगावी तयार झालेले आहेत, भरमसाठ फिया घेतात. मात्र कीर्तनानं किती लोक सुधारले हा खरं तर वेगळ्या संशोधनाचा विषय आहे, त्या विषयाकडे आपल्याला जायचं नाही. मात्र लग्न अक्षदामध्ये काम करत असताना जे काही अनुभव येतात तर असं वाटतं कधी कधी की आपण एकतर आपल्यासोबत जुटणारे लोक हे एकतर वेडे असले पाहिजे किंवा आपण एक पूर्णपणे वेडे असलो पाहिजे. आता तुम्हाला एक गंमत दाखवतो की हे 4 वर्षापासून आमचं लग्न हे या ठिकाणी लग्नाक्षदाचं एक ॲडमिन पॅनल आम्ही ओपन केलेलं आहे. याच्यामध्ये एक लिस्टिंग पेज आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रोफाईल आहेत. याच्यामध्ये एखाद्या प्रोफाईलवर जर तुम्ही क्लिक केलं तर पूर्ण माहिती जी बायोडाटावर असते ती पूर्ण दिसते, पत्ता वगैरे आम्ही काहीही गोष्टी हाईड करत नाही. परंतु नाईलाजानं आम्हाला हा मोबाईल नंबर या ठिकाणी अदृश्य करावा लागतो, कारण त्याचे याच्या आधी बरेच दगडं आमच्या घरावर आलेले येतं, त्याच्यामुळं मोबाईल नंबर आम्हाला तो अदृश्य करावा लागला. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये अनेक गोष्टींचा त्रास होत असल्याने काही रेस्ट्रिक्शन्स म्हणजे बंधनं आम्हाला याच्यावर आणावी लागली. आता याच्यावर जर आपण सर्च प्रोफाईलवर जर क्लिक केलं तर एक डाव्या हाताला वधूचा सेक्शन आहे, उजव्या हाताला नवरदेवाचा म्हणजे वराचा सेक्शन आहे. याला आपण जर अनव्हेरीफायची लिस्ट जर घेतली तर तुम्हाला याच्यातल्या काही प्रोफाईल दाखवतो. आता ही पहिली जी नोंद झालेली आहे तर याच्यामध्ये या बहादरानं फोटोच टाकला नाही, दुसऱ्या प्रोफाईलमध्ये सुद्धा फोटो नाही, तिसऱ्या प्रोफाईलमध्ये सुद्धा फोटो नाही. आणि मग अशा अर्धवट माहितीवर लग्न कशी जुळतील? आणि ही बहादर मग लगेच मुली पसंत करतात, म्हणजे ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टच्या साईटवर गेल्यासारखं लगेच त्या मुलींना रिक्वेस्ट टाकतात. असं कोणीही कोणाला रिक्वेस्ट टाकू लागलं म्हणून याच्यात आम्ही पेमेंट गेटवेसारखे पर्याय आणले. त्याच्यात आम्ही त्याला 2-3 रुपये चार्ज करतो की जेणेकरून कोणीही कोणाला रिक्वेस्ट टाकणार नाही. हा यामागचा उद्देश आहे. आता हा एका प्रोफाईलवर आपण क्लिक करू. हा बघा, ह्या बहादरानं लग्नासाठी फोटो अपलोड केला आहे आणि मोटरसायकलवर बसून मुलगा स्वतःचा आहे, दुसऱ्या लग्नाचा आहे की पहिल्या लग्नाचा प्रोफाईलमध्ये नोंद करत असताना प्रथम विवाह त्यांनी लिहिलेला आहे, म्हणजे फर्स्ट मॅरेजवाला आहे आणि समोर मोटरसायकलवर मुलगा आहे. म्हणजे आता अशी लग्न खरंच जुळतील का? कुठल्याही सुज्ञ पालक मुलींना दोष द्यायचा, मुलींना नोकरी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, पण ह्या आपण जे काही असे वाह्यातपणा करतो तर याला कोण आता यांचा कान धरणार? आता इथं खाली एक आमची जाहिरात आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जर क्लिक केलं तर खाली एक तुम्हाला व्हिजिट लिंकचं ऑप्शन दिसते, त्याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्ही आमचे व्हॉट्सअपचे ग्रुप जॉईन करू शकता डायरेक्ट, किंवा त्याच्यावर असलेला आता दुसरा एक फोटो बघा. आता या नमुन्यानं चक्क पॅरागॉनची चप्पलच याच्यावर अपलोड केलेली आहे. म्हणजे आता याला चपलेसोबत लग्न लावून देण्यासाठी आता एखादं चांगलं खेटर पाहावं की काय, आता हा याच्यावर तुम्हीच आता विचार केला पाहिजे. असे अनेक अनुभव येत असतात. इकडेही काही नमुने तुम्हाला दिसतील. याच्यामध्ये आता हे बघा, यांनी दोघा तिघांनी फोटोच टाकले नाही. आता याच्यामध्ये आता हे एक नाव टाकलं. फोटो अपलोड करत असताना एकीकडे स्वतःचा आहे की कोणाचा फोटो अपलोड केला हे माहीत नाही. इकडे हा फोटो आता कोणाचा आहे, मुलीचा फोटो अपलोड केला. म्हणजे अशी चेष्टा करणारे आता याच्यामध्ये जी माहिती भरली तर ती पूर्णपणे हास्यास्पद आहे. आणि खाली एक फोटो टाकलेला आहे, तो कोणाचा आहे माहीत नाही बऱ्याच वेळा. आणि याच्यासाठी मग आम्ही ID proof असल्याशिवाय कुठलीही प्रोफाईल व्हेरीफाय किंवा अपलोड करत नाही. तर हे असं करत असताना मग बऱ्याचदा असं वाटतं की आपण हे काम कुठेतरी बंद केलं पाहिजे. हे कुठंतरी पूर्णपणे हास्यास्पद आहे. आणि खाली एक फोटो टाकलेला आहे, तो कोणाचाही माहीत नाही बऱ्याच वेळा. आणि याच्यासाठी मग आम्ही ID proof असल्याशिवाय कुठलीही प्रोफाईल व्हेरीफाय किंवा अपलोड करत नाही. तर हे असं करत असताना मग बऱ्याचदा असं वाटतं की आपण हे काम कुठेतरी बंद केलं पाहिजे. असो मित्रांनो, मला कुठलाही विवाह संस्था ही एक तुमच्या आमच्यासाठी एक प्लॅटफॉर्म असतो, एक मध्यस्थ प्लॅटफॉर्म असतो. आणि विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जुळतात हा गैरसमज पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. नाशिक, पुणे, मुंबई विभागामध्ये गल्लोगल्ली विवाह संस्था आहेत. 1.5-1.5, 2-2 लाखाचे त्यांचे पॅकेज आहेत. 3 मिटिंगा घेऊ, 4 मिटिंगा घेऊ, हे असं करू, तसं करू, याच्यातून होत काहीच नाही, हे लक्षात घ्या. अजूनही लग्न जुळवण्यासाठी तुम्हाला मध्यस्थच लागणार आणि विवाह संस्थेच्या माध्यमातून चॅटिंग करून किंवा डेटिंग करून जर तुमची लग्न जुळत असतील तर ते किती दिवस टिकतील हे वेगळं सांगायची गरज नाही. याच्यावर एक आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे की 11.5 लाख खटले सध्या फारकती साधी याच्या कौटुंबिक न्यायालयामध्ये सध्या फारकतीसाठी पेंडिंग आहेत. म्हणजे 2021मध्ये 4.5 लाख खटल्यांची नोंद झाली कौटुंबिक न्यायालयामध्ये. तीच त्याच्यामध्ये दुपटीनं वाढ होऊन 2022मध्ये 22-23मध्ये जवळपास पुन्हा 4 लाख खटल्यांची त्याच्यात भर पडली. आणि ही जी आकडेवारी आहे 31 डिसेंबर 2023 रोजी जी काही कौटुंबिक न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या खटल्यांची जी काही माहिती आहे तर ती 11.5 लाख खटले प्रलंबित आहेत. ही सरकारने, भारत सरकारने दिलेली माहिती आहे. तर असो, तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.